गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या हव्या त्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली नसल्यामुळे शेतीमधील रोवणी काम संत गतीने सुरू असल्याचे दिसून येत आहे जून महिन्यामध्ये जवळपास छप्पन टक्के पाऊस झाला आहे तर जुलै महिन्याच्या सोळा तारखेपर्यंत अठ्ठ्याऐंशी टक्के पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये रोवणी कामाला वेग आला नाही आतापर्यंत जिल्ह्यात फक्त चौदा ते पंधरा टक्के रोवणीचे काम पूर्ण झाले आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा विचार केला असता जुलै महिन्यामध्ये एकशे दहा टक्के पाऊस पडला होता आणि जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के रोवणी जिल्ह्यात पावसाने हजेरी न लावल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे काम असल्याचे दिसून येत आहे पण सध्या तरी लावलेल्या पिकांना कोणताही धोका नसला तरी मात्र जोरदार पावसाची प्रतीक्षा जिल्ह्यामध्ये कायम आहे आणि पर्जन्यमान झाल्याच्या नंतरच गोंदिया जिल्ह्यामध्ये भात पीक सुरळीत येऊ शकते अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक मंगेश वावगणे यांनी दिली आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून कमी अधिक प्रमाणामध्ये पर्जन्यमान सुरू झालेलं आहे तत्पूर्वी परे लोकांनी जे टाकलेले होते त्या पर्यांना जगवण्यापुरतं पाणी या दोन तीन दिवसामध्ये आल्यामुळे आता लोकांची परे जगवण्याची चिंता दूर झालेली आहे परंतु आज मी तीस आपण जर बघितलं तर पर्जन्यमानाकडे बघितलं आपण तर जून महिन्यामध्ये आपल्याला पर्जन्यमान जवळपास छप्पन टक्केच झालं होतं आणि जुलै महिन्याची आजच्या घडीला आपण जर बघितलं आपण तर जवळपास अठ्ठ्याऐंशी टक्के पर्जन्यमान झालेला आहे आणि या पर्जन्यमानामुळे जवळपास पेरणी जर आकडेवारी जर बघितली आपण तर जवळपास एक चौदा ते पंधरा टक्क्यापर्यंत रोहणीचे कामं या जा, ठिकाणी झालेले आहे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी पर्जन्यमान कमी झाल्यामुळे रोहणी थोडीशी घोळंबलेली आहे आणि चिखल न होऊ शकल्यामुळे लोकं रोवणी करू शकून राहिलेले नाही परंतु मधल्या काळामध्ये जर चांगला पर्जन्यमान जर झाला तर रोहणीचे कामं वेगाने घेतील परंतु याच वर्षीची तुलना आपण गेल्या वर्षी जर केली तर जवळपास चाळीस ते बेचाळीस टक्क्यांपर्यंत रोणी या त्या ठिकाणी झालेली होती आणि मागच्या वर्षीचं पर्जन्यमान या वेळेसच्या तुलनेत जर जर कमी के पा आपण तर जवळपास एकशे दहा टक्के पर्जन्यमान त्या ठिकाणी मागच्या वर्षी झालेलं होतं म्हणजे पर्जन्यमान जर व्यवस्थित झालं असतं तर आपल्याकडे रोणीचंसुद्धा प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं जातं © bf